नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मला कमेंटद्वारे विचारलं होतं की नवरा आणि बायको ह्या दोघांनाही PM किसान योजनेचा लाभ घेता येतो का? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला SUBSCRIBE करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही हा प्रश्न पडलेला असेल तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला आता व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाद्वारे चालवणारी एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. ह्या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला वार्षिक 6,000 रुपये मदत दिली जात आहे आणि मित्रांनो, याचा हप्ता 4 महिन्यांनी एकदा पडत आहे, हे सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत 18 हप्ते हे सुरळीत DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा केलेले आहेत. आता सर्व शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याची वाट पाहावी लागत आहे. शेतकरी मित्रांनो, 19वा हप्ता हा लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला या योजनेच्या अटी व नियम माहिती पाहिजेत. तर मित्रांनो, ते थोडक्यामध्ये पाहून घेऊया. ज्या शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरपर्यंत जमीन आहे असे शेतकरी ह्यासाठी पात्र ठरू शकतात. 2 हेक्टरच्या पुढे जर जमीन असेल तर त्या शेतकऱ्यांना PM किसानचे पैसे हे पडत नाही आहेत, त्यांना फॉर्मच भरता येत नाही आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकाच कुटुंबातील पती आणि पत्नी या योजनेचा लाभ एकत्रितरित्या घेऊ शकत नाहीत. फक्त ज्या व्यक्तीच्या नावावर जमीन आहे त्यांनाच ह्या योजनेचा लाभ दिला जातो. शेतकरी मित्रांनो, हा सर्वांचा प्रश्न होता, त्याचं उत्तर असं आहे, एकाच कुटुंबातील पती किंवा पत्नी दोघांपैकी एकालाच आता PM किसानचे पैसे हे मिळणार आहेत. पूर्वी मित्रांनो, नवरा आणि बायको ह्या दोघांनाही पैसे मिळत होते, मात्र आता सरकारने PM किसान योजनेमध्ये बदल केलेला आहे आणि नवरा किंवा बायको ह्या दोघांपैकी एकालाच आता PM किसानचे पैसे हे पडणार आहेत. मित्रांनो, पुढील हप्ता कधी मिळणार आहे हा एक प्रश्न आम्हाला विचारला गेला होता, तर त्या संदर्भात पहा. PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हा पुढील महिन्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. या योजनेचा हप्ता दर 4 महिन्यांनी दिला जातो. मागील 18 हप्ते हे ऑक्टोबर महिन्यापर्यंत आलेले आहेत. त्यानुसार आता पुढील महिन्याचा चौथा महिना आहे. चौथ्या महिन्यामध्ये 2000 रुपये तुम्हाला खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आत्तापर्यंत 18वे हप्ते पूर्ण हे व्यवस्थित तुमच्या अकाउंटवरती जमा झालेले असतील तर 19वा हप्ता तुम्हाला लवकरच पडणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला तुमच्या खात्याची eKYC complete आहे का याची खात्री करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, eKYC म्हणजे काय, तुम्हाला जर ते पाहायचं असेल तर आमच्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता. आणि eKYC कशी बघायची त्या व्हिडिओमध्ये आम्ही सविस्तर माहिती दिलेली आहे. कारण काय होतं मित्रांनो, तुमची eKYC जर कंप्लीट नसेल, तुमचं लँडिंग कंप्लीट नसेल किंवा तुमचं आधार सेटिंग नसेल तर तुम्हाला हे 19वा हप्ता येण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. असा कुठलाच प्रॉब्लेम येऊ नये म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमची eKYC status check करू शकता. तुम्हाला जर स्टेटस चेक करता नाही आलं तर तुमच्या बाजूच्या जिथे CSC केंद्र आहे तिथे जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. 1-2 मिनिटाचं काम आहे मित्रांनो, ते तुम्ही मोबाईलवरती सुद्धा चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि शेतकरी मित्रांनो, या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.